shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घशाच्या त्रासासाठी रुग्णालयात दाखल झालेल्या वृद्धाला कोरोना पॉझिटिव्ह नसतानाही खोटे रिपोर्ट बनवून चुकीचे उपचार दिल्याने त्याचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर शरीरातील अवयवाची तस्करी करण्यासाठी व पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशावरून शनिवारी तोफखाना पोलीस ठाण्यात अहिल्यानगर शहरातील 6 नामांकित डॉक्टरांसह अनोळखी कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इन्फिनाइट बीकन कंपनीच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार अगस्ती मिश्रा राहुल काळोखेच्या प्रमुख साथीदार संचालकाला आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. विनायक ज्ञानेश्वर मराठे असे त्याचे नाव आहे. त्याला न्यायालयाने 9 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्याला काल न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. केडगाव उपनगरातील शाहूनगर येथे एका किरकोळ वादाची समजूत काढण्यासाठी गेलेल्या 2 तरुण मित्रावर 6 जणांच्या कुटुंबाने लोखंडी हत्याराने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. 17 ऑक्टोबर रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास हा थरार घडला. या हल्ल्यात अनिल सुरवसे आणि त्याचा मित्र ओंकार निरफारके दोघे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी अनिल सुरवसे यांनी दिलेल्या जबाबावरून कोतवाली पोलीस ठाण्यात एकाच कुटुंबातील 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कामाची थकीत मजुरी मागितल्याच्या रागातून एका तरुणाने आपल्याच सहकार्याच्या डोक्यात कडप्पा फरशीचा तुकडा घालून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी सकाळी शहरालगतच्या इंदिरानगर परिसरात घडली आहे. या हल्ल्यात रवी रमेश निकाळजे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकरणी हल्लेखोर समीर शेख याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा व इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कॅनेटिक चौकातील एका खासगी रुग्णालयातून उपचार घेत असलेल्या रुग्ण महिलेचे दागिने कोणीतरी चोरून नेले. विकास पाराजी गिरे यांनी पोलिसात फिर्याद दिली. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास गिरे यांच्या पत्नी विषारी औषध सेवन केल्याने त्यांना उपचारासाठी कॅनेटिक चौकातील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.